कर्जत विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या माध्यमातून नमो चषक 2024 चे आयोजन केले आहे. शेलू डोणे येथील चेडोबा मैदानावर बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले होते. या शर्यतीच्या उद्घाटन सोहळ्याला आयोजक भाजपचे निवडणूक प्रमुख किरण ठाकरे, जिल्हा चिटणीस मंगेश म्हस्कर, तालुका उपाध्यक्ष नरेश मसने यांच्याशी कर्जत तालुका बैलगाडी शर्यत संघटनेचे अध्यक्ष नारायण डामसे तसंच भगवान चंचे, विजय म्हस्कर, सरपंच शिवाजी खारीक आदी पदाधिकारी उपस्थित होते. जय चेडोबा मंडळाचे वतीने बैलगाडा शर्यतीचे संयोजन करण्यात आले होते. या शर्यतीसाठी बैलगाडा शर्यतीचे मुंबई अध्यक्ष भोपर येथील संदीप माई, उपाध्यक्ष चिखलोली येथील अविनाश पवार, मंगरुळ येथील पप्पू पाटील, भगवान पाटील, बोनिवली येथील किशोर पाटील आणि सोन्या या बैलाचे मालक जयेश पाटील हे आवर्जून उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते आणि बैलगाडा शर्यत प्रेमी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या सर्व शर्यतीचे थेट प्रक्षेपण केले जात होते. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.